हिंगोली मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारा हिंदी चित्रपट दिग्दर्शक अन्नू कपूर यांनी प्रदर्शित केलेला हम दो हमारे बारा हा चित्रपट कोणत्याही परिस्थितीत प्रदर्शित होऊ देणार नाही असा पवित्रा घेत हिंगोलीतील मुस्लिम बांधवांतर्फे आंदोलन करण्यात आल्यामुळे हिंगोलीचे जिल्हा अधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आलं.
हिंदी चित्रपट दिग्दर्शक अन्नू कपूर प्रदर्शित केलेल्या हम दो हमारे बारा या चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाचा पवित्र ग्रंथ कुराणातील आयात व हदीसाच्या चुकीच्या पद्धतीने वर्णन करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. तर आयातचा अर्थ प्रत्यक्षात असलेल्या चित्रपटामध्ये पूर्णतः चुकीचा दाखवला आहे. तसेच चित्रपटामध्ये मुस्लिम पुरुष हे महिलांवर लैंगिक अत्याचार करतात व बहुपत्नी पद्धत अवलंबन करतात असे दर्शवण्यात आले. चित्रपटात दाखवलेले हे दृश्य अत्यंत मुस्लिम भावना दुखवणारं आणि चुकीचं आहे. कर्नाटक सरकारने या चित्रपटावर बंदी घातली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या चित्रपटावर बंदी घालण्यात यावी आणि आक्षेपार्ह संवादमध्ये मुस्लिम समाज हे जनसंख्या वाढवण्यासाठी जबाबदार आहे असं दाखवण्यात आलं आहे. एका विशेष धर्माला चित्रपटातून टार्गेट करण्यात आलं, पण भारतीय संविधानाने अनुच्छेद पंचवीसनुसार प्रत्येक भारतीय नागरिकांना आपल्या धर्माचं पालन करण्याच्या मूलभूत असताना सु सुद्धा सदरील चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाची बदनामी करण्यात आली. या चित्रपटाच्या निषेधार्थ अठ्ठावीस रोजी हिंगोली शहरातील गांधी चौक मुस्लिम युवकांनी निषेध आंदोलन करून निषेध नोंदवला. हिंगोली जिल्हा अधिकारी यांना यावेळी निवेदन देखील सादर करण्यात आलं आहे. Bureau report, A I N News, Sambhajinagar.